हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण भरलेली शिमला मिरची करायची आहे. तर मी शिमला मिरच्या घेतल्या तिथे, त्यासाठी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपला क कढीपत्ता घेतलेला आहे, हळद आणि चवीनुसार मीठ. त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला पण ॲड करायचा आहे. आता मी ही मिरची स्वच्छ धुवून घेतली, ती आता मी कापून घेते. आता ही मिरची कापताना आपल्याला थोडं हे जे वरचं असं देठ ते काढून घ्यायचं, त्याच्यात म्हणजे मसाला आपण भरू शकतो. या मिरच्यांचा आपण जो हे येतो तो पण काढायचं. हे बघा, हे असं आपण कापून घ्यायच्या एक एक मिरच्या. परत दाखवते तुम्हाला. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या आपण अशा आतून कापून घ्यायच्या, म्हणजे जो आपण आता तुम्हाला दाखवला मसाला तो त्याच्यात आपण भरू शकतो. हे बघा, हे असे आपण मधोमध व मधलं काढायचं आणि बाकी राऊंड तसंच ठेवायचं. आता मिरच्या मी एक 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 करून साफ करून घेते. बघा, ह्या अशा मिरच्या आपण कापून घ्यायच्या. आता सर्व मिरच्या आपला कापून झालेल्या आहेत. हे बघा, आता त्या भरायच्या आहेत आपल्याला. त्यासाठी आता खोबरं आणि हे आपण सगळं मिक्स करायचे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊया. मीठ घेतलं, थोडीशी हळद घेऊया. हळद घेतली थोडीशी, थोडासा गरम मसाला घ्यायचा. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं आपण गरम मसाला घेऊया. थोडासा गरम मसाला घेतला. आता हे सगळं सारण आपण मिक्स करायचं. शेंगदाण्याचं कोचं कूट वगैरे आहे ना, ते सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. जशी मी तुम्हाला भरलेली मिरची त्या दिवशी दाखवली ना, तसंच हे आपण करायचं. पण ही मोठी मिरची आहे आणि ती छोटी मिरची होती. त्यात आपण चण्याचं पीठ ॲड केलं होतं. याच्यात चण्याचं पीठ ॲड नाही करायचं. तर व्यवस्थित हे आपलं मिक्स झालं आहे.
आता आपण एक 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 मिरच्या भरून घेऊया. त्यात आपलं सारण तयार झालं पूर्णपणे. आता याच्यात आपण ह्या मिरच्या भरून घेऊया. जास्त सारण नाही टाकायचं, म्हणून खोबरं बाहेर पडेल वगैरे नाही. बघा हे असं आपण सारण भरून घ्यायचं. झालं. हे बघा हे असं भरून घ्यायचं सारण आपण. काय काय साईड साईडने पण तुटल्या ना त्या, डायरेक्ट नीट कापता नाही येत. हे बघा हे अशा आपण एक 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 भरून घेऊया. आता आता परत एक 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 भरून घेऊया. मिरच्या व्यवस्थित भरून झालेल्या आहेत. आपण कढई ठेवले गॅसवरती, थोडंसं तेल ओतूया त्याच्यामध्ये. याला तेल बाकी व्यवस्थित लागतं, तेल कमी पडता कामा नये ह्या भाजीला. तेल ओतून घेऊया. आपलं तेल गरम झालं आहे व्यवस्थित. त्याच्यात थोडीशी राई, फोडणीला राई वगैरे नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शन आहे राई. ती तडतडली का आपण थोडंसं हिंग टाकायचं. आपली राई व्यवस्थित तडतडले, आवाज येत असेल तुम्हाला, थोडंसं हिंग नावाला. त्याच्यानंतर ही जी भरलेली मिरची आहे, कढीपत्ता टाकूया थोडासा. त्या उभ्या दोन कापलेल्या मिरच्या त्याच्यावरती आपण ही अशी मिरच्या ठेवायच्या. अशा मिरच्या ठेवून द्यायच्या. आणि हे जे सारण थोडंसं राहिलं होतं ते मी माझ्या मिरच्या होत्या दुसऱ्या त्याच्यात भरले. आता या सगळ्या मिरच्या आपण व्यवस्थित टाकून घेऊया. आता व्यवस्थित आपले भरून झालेलं आहे. ते बघा अशा मिरच्या ठेवायच्या आणि वरती झाकण ठेवायचं. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा गॅस. आता आपण हे पाच मिनटासाठी असं झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनी उघडून बघूया आपल्या मिरच्या कशा झाल्यात त्या. आपण झाकण काढून बघूया व्यवस्थित. थोडंसं हलवून घेऊया आपण ना त्याला.
थोडंसं असं हलवायचं, चारी बाजूने त्या शिजल्या जातील. ते हलवून घेते या. यात आपण सगळं हलवून घेतलं मिरच्या. परत त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. परत पाच मिनिटांनी आपण त्याला हलवून बघूया. आपले पाच मिनटं होऊन गेलेत आणि आपली भाजी मस्तपैकी वरून खालून शिजलेली आहे. हे बघा, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? साधी आहे एकदम, कधीही तुम्ही बनवू शकता. आवडली असेल तुम्हाला माझी रेसिपी तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही खूप आवडीने माझ्या रेसिपी बघता, त्यामुळे खूप बरं वाटतं. मला कमेंटही करत जा तुम्हाला कशा वाटतं माझ्या रेसिपी. आता हे आपलं भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करूया आपण. कमेंट करा मला, खरोखर जर तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर कमेंट करा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.